अत्यंत गंभीर बाब आहे. त्या जिन्यावर दुसऱ्या मजल्यावर एक कामगार याचा जे काही मृतदेह सापडला, परंतु त्याची हलगर्जीपणा म्हणावं लागेल, कारण त्या महिन्याची त्यांनी मला मुदत दिली आहे की ह्या सगळ्या परिस्थितीबद्दल एक महिन्यामध्ये करून देण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून हे झालेली फार मोठी गंभीर चूक आहे आणि ते दोन्ही महिन्याचं पेमेंट दिवाळीच्या पूर्वी काढण्याचं काल त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि हे
ज्यांच्या नावाने लाखो मराठी माणसांच्या हृदयात ठिणगी पेटते, हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने उभारलेलं रुग्णालय, तिथेच मृतदेह 2 दिवस सडत राहिला आणि ही बेफिकिरी झाली बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ट्रोमा केअर रुग्णालयात. जोगेश्वरीतील हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे ट्रोमा केअर बृहन्मुंबई महानगरपालिका रुग्णालयात 51 वर्षीय मुर्तजा शेख याचा मृतदेह 2 दिवस दुर्लक्षित राहिला. शनिवारी मद्यधुंद अवस्थेत आलेल्या शेखचा सीसीटीव्ही फुटेजमध्ये मागोवा दिसतो, पण त्यानंतर तो कुठे गेला कुणालाच कळलं नाही. मंगळवारी दुसऱ्या मजल्यावरील इमर्जन्सी एक्झिट करून दुर्गंधी पसरली आणि मृतदेह सापडला. या प्रकरणाने खळबळ उडाली असून वैद्यकीय संचालक डॉक्टर नीलम आंद्राडे यांनी चौकशीचे आदेश दिले. सुरक्षा आणि हाऊसकीपिंग कर्मचाऱ्यांना नोटीस बजावण्यात आली असून 48 तासात अहवाल मागवण्यात येतोय. मुळात व्यवस्थेतील काळाकुट्ट वास्तव पाहायला गेलं तर रुग्णालयात कायमस्वरूपी सुरक्षा रक्षकच नाही आहेत, ठेकेदारीवरचे गार्ड आहेत. ऑगस्टपासून अनेकांना पगार मिळाला नाही. 80% वॉर्ड बॉयही ठेकेदारीवर जबाबदारी टाळली जाते. मार्चपासून कायमस्वरूपी मेडिकल सुपरिटेंडंट नाही आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने उभं राहिलेले रुग्णालय हे नाव म्हणजेच विश्वास, ताकद आणि जनतेच्या सुरक्षेचं प्रतीक. पण त्याच रुग्णालयात जर मृतदेह 2 दिवस कोणाला दिसत नाही तर हा अपमान नाही का त्यांच्या नावाचा? हिंदू हृदय सम्राटांचं नाव घेऊन रुग्णालय उभं करायचं, पण त्यांच्या विचारांना न्याय द्यायचा नाही का? रुग्ण वाचवायचे की व्यवस्था दफन करायची, असे अनेक प्रश्न अगदी प्रत्येकालाच पडले. दरम्यान जोगेश्वरी विधानसभेचे आमदार अनंत नर यांच्या मी प्रतिक्रिया घेतल्यात, पाहूयात.
की आपल्या मतदारसंघात हे हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे ट्रोमा केअर रुग्णालयात मृतदेह 2 दिवस पडून राहतो, हे चित्र आपण कसं पाहता?
खरं तर ती अत्यंत गंभीर बाब आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ट्रामा केअर रुग्णालयामध्ये पाठीमागच्या जिन्यावर दुसऱ्या मजल्यावर एक कामगार याचा जे काही मृतदेह सापडला, परंतु त्या ठिकाणी असलेली जी सुरक्षा व्यवस्था किंवा ट्रामा केअर हॉस्पिटलमधली जी काही व्यवस्था आहे त्याची हलगर्जीपणा म्हणावं लागेल, कारण त्या एका जिन्यावर कोणी 2 दिवस फिरकत नाही, जात नाही, बघत नाही आणि त्याच्यामुळे 2 दिवस तो मृतदेह पडून राहतो. ही अत्यंत गंभीर बाब आहे. काल मी मुंबई महानगरपालिका वैद्यकीय विभागाचे डायरेक्टर अंधारे मॅडम यांच्याशी बैठक घेतली आणि सगळ्या गोष्टी, सगळ्या ज्या बाबी किंवा त्या ठिकाणी वैद्यकीय असुविधा याबाबत बैठक घेऊन त्यांना मी निदर्शन आणून दिलं आहे. एक महिन्याची त्यांनी मला मुदत दिली आहे की ह्या सगळ्या परिस्थितीबद्दल एक महिन्यामध्ये करून देण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
सर, दुसरा विषय आहे की सुरक्षा रक्षक व कर्मचाऱ्यांचे जे पगार आहेत ते महिनोमहिने थकीत आहेत, पण या कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी म्हणजे कशा प्रकारची पावलं उचलली आहेत?
कसं आहे, खरं तर त्या ठिकाणी जे पूर्वी प्रशासकीय अधिकारी होते सुखदेवे, तर त्यांच्या माध्यमातून हे झालेली फार मोठी गंभीर चूक आहे आणि त्याच्या माध्यमातून हे कामगार आज वेठीला धरले जात आहेत. त्यांना पगार नाही आहे, जवळजवळ 9-9 महिन्याचा पगार त्यांना मिळत नव्हता. परंतु मागच्या वेळेला मी स्वतः या खात्याचे अतिरिक्त आयुक्त बिपिन शर्मा साहेब, त्याचबरोबर उपायुक्त उगाडे, शरद उगाडे यांची बैठक घेतली. अंदाजे डायरेक्टर अंदाजे यांची बैठक घेऊन त्या ठिकाणी त्यांचं पेमेंट देण्याची व्यवस्था केली. आता एक महिन्याचं पेमेंट बाकी आहे आणि पुढचं म्हणजे चालू महिन्याचं असं 2 महिन्याचं पेमेंट बाकी आहे. ते दोन्ही महिन्याचं पेमेंट दिवाळीच्या पूर्वी काढण्याचं काल त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि हे अनियमितता ज्याची होती आणि त्या सुखदेवीची काल पुन्हा या ठिकाणी नियुक्ती करणार होते, परंतु ती माहिती पडल्यानंतर तातडीने अतिरिक्त आयुक्त आणि त्याचबरोबर उपायुक्त शरद उगाडे यांच्या निदर्शन आणून दिल्यानंतर त्यांनी ही गोष्ट मान्य केली आणि त्यांना या ठिकाणी पुन्हा पाठवणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे कामगारांना ही देणी मिळाली पाहिजे. त्याचबरोबर कामगारांचे जे कामगार पुरवणारे ठेकेदार आहेत ते देखील त्यांच्या कामामध्ये हलगर्जीपणा करतायत, तर त्यांच्या कामामध्ये देखील अनियमितता आहे, त्याची देखील दखल घेण्याचं आश्वासन अंदाजे मॅडमनी दिलेलं आहे.
सर, या जोडीला प्रश्न मी विचारतो तुम्हाला, रुग्णालयात कायमस्वरूपी जे मेडिकल सुप्रिटेंडंट ॲक्च्युली नाही आहेत आणि उघड उघड जर पाहायला गेलं तर बेफिक्री आहे, तर याबाबत काय सांगाल? म्हणजे मेडिकल सुप्रिटेंडंटच नाही आहे त्या ठिकाणी.
कसं आहे की याची आता जे आवश्यक यंत्रणा आहे ती यंत्रणा खरी म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून अपुरी आहे आणि ती सातत्याने पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतोय असं सांगतात, पण होत नाही आहे. एक महिन्याची मुदत आपल्याला त्यांनी दिलेली आहे. आता बघू, एक महिन्यामध्ये जर सुधारणा नाही झाली तर आपल्याला काहीतरी कठीण कठोर याच्यावर पावलं उचलावी लागतील, कारण शेवटी आपल्या विभागातलं रुग्णालय आहे, आपल्या लोकांना ती सुविधा मिळाली पाहिजे, त्याची दक्षता घेणं गरजेचं आहे.
शेवटचा प्रश्न सर, बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने उभारलेलं रुग्णालय लोकांचा विश्वासघात करत असेल तर त्यांच्या विचारांना न्याय मिळतोय का, याबाबत आपण काय म्हणाल?
एक गोष्ट कशी आहे की सुरुवातीला जेव्हा हे हॉस्पिटल सुरू झालं त्यापासून आउटसोर्सिंग म्हणजे बाहेरचे वैद्यकीय व्यवस्था ठेवण्यात आली. मुंबई महानगरपालिकेची व्यवस्था जर इथे केली असती, डॉक्टर, नर्सेस किंवा जे काही स्टाफ आहे हे महानगरपालिकेत ठेवलं गेलं असतं तर मला वाटतं हा विषय आला नसता. परंतु बाह्य म्हणजे आउटसोर्सेसने ही व्यवस्था केल्यामुळे हे सातत्याने प्रश्न येतात आणि तरीसुद्धा प्रशासनाचं याच्या अक्षम्य दुर्लक्ष आहे ही जाणवत आहे. परंतु आता मी त्यांना एक महिन्याची ही दिलेली आहे. मी मागच्या 15 दिवसापासून एक महिन्यापासून सातत्याने पाठपुरावा करतोय. ही सगळी परिस्थिती प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर सगळे जवळजवळ 90% स्टाफ त्यांनी बदललं आणि 90% स्टाफ बदलल्यानंतर आता थोडी थोडी त्याच्यामध्ये सुधारणा होते. नक्कीच अंदाजे मॅडम ह्या अनुभवी आहेत. मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांनी चांगलं काम कोविड काळामध्ये असेल किंवा इतर याच्यामध्ये चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. एक चांगला प्रशासक म्हणून त्यांचं नाव आहे. जसं केएममध्ये प्रवीण बांगर साहेब चांगल्या पद्धतीने रुग्णांना किंवा रुग्णांच्या नातेवाईकांना सहकार्य करतात, त्याच भावनेने अंदाजे मॅडमकडून ह्या हॉस्पिटलची दुरावस्था जी झाली आहे ती सुधारण्यासाठी यश येईल असं मला वाटतंय.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल.
ठीक आहे.